Flipkart Axis bank credit कार्डचा तीन वर्ष वापरल्यानंतरचा रिव्ह्यू. आता हा कार्ड मी मागच्या तीन वर्षापासून वापरते आणि ह्या तीन वर्षामध्ये ना ह्या कार्डमध्ये मॅसिव्ह चेंजेस झालेले आहेत आणि ऑनेस्टली माझं जे ओपिनियन आहे या कार्डबद्दल ते अ, तसंच चेंज पण झालंय मॅसिव्हली. जेव्हा हा कार्ड लॉन्च झाला होता ना, तेव्हा it was one of the best credit cards in the market. पण त्याच्यानंतर ॲक्सिस बँकने एकामागे एक डिव्हॅल्युएशन काढले, ज्यामुळे या कार्डची रेटिंग सुद्धा चेंज झाली. आता हे कोणतेही रॅन्डम इन्फ्लुएन्सर्स म्हणू शकतात की यार, ॲक्सिसने या कार्डची डिव्हॅल्युएशन केली, सो ते म्हणू शकतात की हा कार्ड चांगला नाही आहे किंवा तुम्ही नका विकत घेऊ you know but I don't think it's fair असं ह्यामुळे, कारण आपल्याला ह्याच्यासोबत आपल्याला हे सुद्धा बघितलं पाहिजे की सेम टाइम मध्ये बाकी इतर बँक्स, जसे की S B I, H D F C यांनी आपल्या क्रेडिट कार्डची डिव्हॅल्युएशन केवढी केली आहे किंवा केली आहे की नाही. तर प्रश्न असा येतो की is Flipkart Axis still a good card? Does it still hold against the competition? आणि तुम्ही ह्या कार्डसाठी अप्लाय केलं पाहिजे का? तर तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी या कार्ड सोबत खूप अप्स अँड डाऊन्स बघितलेत, सो मी तुमच्या प्रत्येक प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता यार, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना नसेल माहिती की फ्लिपकार्ट ॲक्सिसमध्ये काय डिव्हॅल्युएशन झालेत, सो आपण आधी त्याच्याबद्दल बोलूया. ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या आधी ॲक्सिस फ्लिपकार्ट ऑफर करायचं फ्लॅट पाच टक्के ऑफ ऑन बोथ मिंत्रा आणि फ्लिपकार्ट आणि इथे कॅशबॅक्समध्ये कोणतीही कॅपिंग नव्हती. बेसिकली फ्लिपकार्ट किंवा मिंत्रावर तुम्ही कोणतेही ट्रान्झॅक्शन कराल तर तुम्हाला त्याच्यावर पाच टक्क्याचा कॅशबॅक तर मिळायचाच. पण ऑगस्ट दोन हजार तेवीस नंतर तुम्ही जर का हा कार्ड फ्लाईट किंवा हॉटेल बुकिंगमध्ये वापरला तर तुम्हाला पाच टक्क्याच्या ऐवजी फक्त दीड टक्क्याचा कॅशबॅक मिळेल. So this is one of the biggest devaluation of this credit card. Similarly मिंत्रावर पण पाच टक्क्यावरून रिड्यूस करून दीड टक्क्यावर आणले आणि ते पण कमी वाटत असेल तर आता त्यांनी दीडचे पण एक करून टाकलेत. आणि त्यावेळेस जेव्हा हे डिव्हॅल्युएशन झालं ना, तेव्हा खूप लोकांनी कोसलं की यार, असं कसं करू शकतात यार, पाच टक्क्यावरून दीडवर आले तर दीडवरून एक वर, असं थोडी ना असतं. पण आम्हाला त्याचं रिझन माहिती आहे की त्यांचं डिव्हॅल्युएशन का झालंय. This was because मिंत्राने आपला एक वेगळा कार्ड लॉन्च केला होता in partnership with Kotak, which is offering up to seven point five percent cashback. आता एकाच ब्रँडचे दोन एक्सक्लुझिव्ह कार्ड नाही येऊ शकत ना. फ्लिपकार्ट ॲक्सिसमध्ये दुसरा चेंज असा आलेला की भरपूर कॅटेगरीजमध्ये त्या लोकांनी कॅशबॅक देणंच बंद केलं on categories like jewellery, rent, education fees, government services इत्यादी. आणि त्यावेळेस ऑब्व्हियसली कस्टमर्सने खूप अ, शिव्या दिलेल्या की तुम्ही असं कसं करू शकता आणि and all and all and all. पण त्याच्यानंतर आत्ता आपण बघतोय की लास्ट सहा ते आठ महिन्यांपासून ऑलमोस्ट सगळ्या बँक्सने ह्या कॅटेगरीजमध्ये कॅशबॅक देणं बंद केलंय. It was just की ॲक्सिसने सगळ्यात आधी अनाऊन्स केलं, त्यामुळे ॲक्सिसला लोकांनी दोषी ठरवलं. तर ह्या वाल्या डिव्हॅल्युएशनसाठी तरी पण आपण एक रिलॅक्सेशन पिरियड देऊ शकतो फ्लिपकार्ट ॲक्सिसला. पण हे जे आता नेक्स्ट डिव्हॅल्युएशन बद्दल मी बोलणार आहे ना, त्याबद्दल तर आपण कोणत्याही रिलॅक्सेशन नाही द्यायचं. हा कार्ड आधी लाईफ टाईम फ्रीमध्ये मिळायचा, पण आता अर्ली टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये ॲक्सिसने या कार्डसाठी फाईव्ह हंड्रेड प्लस जीएसटीचा अॅन्युअल फीज लावायला सुरुवात केली आहे. आणि जर का तुम्हाला ही अॅन्युअल फीज वेव ऑफ करायची असेल, म्हणजे पाचशे रुपये वेव ऑफ करायचे असेल, तर तुम्हाला एका वर्षामध्ये दोन लाख रुपये खर्च केले पाहिजेत या कार्डवरून. आता इथपर्यंत तरी ठीक होतं. लेट दोन हजार तेवीस मध्ये I guess ॲक्सिसने he limit increase करून, म्हणजे वाढवून साडेतीन लाख रुपये केली. आणि इथे मला असं थोडं जास्त वाटलं, because एका कार्डवर साडेतीन लाख रुपये खर्च करणं थोडं you know easy नाही आहे. आता हे सगळं पाहून मी सुद्धा ॲक्सिस कस्टमर केअरकडे जाऊन हा कार्ड बंद करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या रिटेन्शन टीमने खूप प्रयत्न केला मला रिटेन करण्याचा. इनफॅक्ट त्यांनी मला ऑफरसुद्धा केली की मी तुमचा जो ॲन्युअल वेवियर लिमिट आहे ना साडेतीन लाख रुपये, ती आम्ही दीड लाख रुपये करतो, पण तुम्ही कार्ड नका बंद करू. तर त्यामुळे मी पण एकदा असं एकदम क्लोज आलेली हा कार्ड बंद करण्यासाठी, but still I am still using it. आता वापरता वापरता तर तीन वर्ष झाली आहेत. आता बघूया what is my latest verdict. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही जेव्हा पाचशे प्लस जी एस टीची जॉईनिंग फीज देता, त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला सहाशेचे वाउचर्स मिळतात आणि पाचशेचे तर फ्लिपकार्टचे वाउचर्स मिळतात जेव्हा तुम्ही पहिल्यांदा हा कार्ड वापरता, आणि शंभर रुपये स्विगीचा एक डिस्काउंट कोड मिळून जातो. सो बेसिकली तुमची पूर्ण joining fees plus G S T परत आली तुमच्याकडे. आता या कार्डची annual fees is also rupees five hundred plus G S T. आणि ह्याला वेव ऑफ करण्यासाठी जसं की मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला एका वर्षामध्ये साडेतीन लाख रुपये खर्च केले पाहिजेत. So this I think is too high. तसं पण तुम्ही जर कस्टमर केअरमध्ये कॉल कराल तर ते रिड्यूस करून टाकतील लिमिट, त्याचा काही इश्यू नाही आहे. एनी how, जर आपण बेनिफिट्सबद्दल बोलायला गेलो तर हा कार्ड ऑफर करतो पाच टक्के cashback on Flipkart and Cleartrip. आणि यात चांगली गोष्ट अशी आहे ना की जो कॅशबॅक आहे ना तो नेक्स्ट महिन्याच्या बिलिंग सायकलमध्ये ऍडजस्ट होतो आणि या कॅशबॅकमध्ये कोणतीही मॅक्झिमम कॅपिंग नाही आहे. आणि ह्या कार्डचा जो कॉम्पिटिटर आहे Amazon I C I C I credit card, त्याच्यामध्ये कॅशबॅक तुम्हाला अमेझॉन पे वॉलेटमध्ये येतो, पण फ्लिपकार्ट ॲक्सिसमध्ये सरळ कॅशच्या फॉर्ममध्ये येतो, which I think is any day better. Since Cleartrip is also hundred percent Flipkart brand, ह्यावाल्या कॅशबॅकमध्ये तर मोस्टली चेंज नाही झालं पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त फ्लिपकार्टचे preferred partners like Swiggy, P V R, Uber, Curefit इत्यादी ह्यावर चार टक्क्याचा कॅशबॅक मिळतं. आता ह्या ब्रँडमधून पण चार टक्के किंवा you know खाली वर होऊ शकतात, because हे कोणतेही ब्रँड्स फ्लिपकार्टशी रिलेटेड नाहीत किंवा फ्लिपकार्टचे नाही आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त सगळ्या ऑनलाईन आणि ऑफलाईन ट्रान्झॅक्शन्सवर एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. आता हे आपण बोललो कॅशबॅक्स बद्दल. फ्लिपकार्ट ॲक्सेसमध्ये तुम्हाला चार कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस मिळतात एका वर्षामध्ये, पण तुम्हाला हे अवेल करण्यासाठी तुम्हाला तीन महिन्यामध्ये पन्नास हजार रुपये खर्च केलेच पाहिजेत. आता जसं की तुम्हाला माहिती आहे की असे कंडिशन्स बऱ्याच कार्ड्सने लावायला स्टार्ट केली आहे, so I did not find this condition that off. आता हे सगळं आपण फॅक्च्युअल बोललो. आता रिअलमध्ये हा कार्ड कसा आहे, स्पेशली जेव्हा आपण ह्या कार्डला दोन त्यांच्या बिगेस्ट कॉम्पिटिटर्स बरोबर कम्पेअर करू, म्हणजे एक एस बी आय कॅशबॅक आणि दुसरा Amazon I C I C I. आता बेनिफिट एस बी आय कॅशबॅकमध्ये असं आहे की तुम्हाला पाच टक्क्याचा कॅशबॅक मिळतो अमेझॉन आणि फ्लिपकार्ट दोघांवर, पण त्याची अॅन्युअल फीज आहे nine ninety nine plus G S T, that is twice of Flipkart Axis, म्हणजे double of Flipkart Axis. Plus या कार्डमध्ये पाच हजार पर मंथ कॅशबॅकचा कॅप पण आहे. अमेझॉनमध्ये फक्त तुम्हाला अमेझॉन प्लॅटफॉर्म्समध्ये पाच टक्क्याचे कॅशबॅक मिळतात, ते पण फक्त प्राईम मेंबर्सला, नॉन प्राईम मेंबर्सला तीन टक्क्याचे मिळतात. प्लस हा कॅशबॅक पण तुम्हाला अमेझॉन पे वॉलेटमध्ये मिळतो. पण या कार्डचा चांगला पार्ट असा आहे की this card is offered as lifetime free. So जसं की तुम्ही बघताय की सगळ्या कार्ड्सचे आपापले प्रोज आणि कॉन्स आहेत, कोणताही कार्ड परफेक्ट नाही आहे. आणि ऑनेस्टली मी सुद्धा फ्लिपकार्ट ॲक्सेसला ह्या कार्ड्सपैकीच अधूनमधूनच रेटिंग देणार आहे. म्हणजे असं पण नाही की हा सगळ्यात चांगला कार्ड आहे किंवा सगळ्यात खराब कार्ड आहे. प्लीज रिमेंबर की हे जे तीन कार्ड्स मी तुम्हाला सांगितलेत ना, हे बिगनर कॅटेगरीसाठी सगळ्यात बेस्ट कार्ड्स आहेत मी सांगेन. कोणत्याही ॲव्हरेज कार्डपेक्षा ना फ्लिपकार्ट ॲक्सिस खूप बेटर कार्ड आहे. आता हे सगळं ज्ञान देऊन झालं, आता तुम्ही म्हणाल की यार हे सगळं ठीक आहे, हा कार्ड घेतला पाहिजे की नाही ते सांगा. बघा, आता तुम्हाला हा कार्ड नक्कीच घेतला पाहिजे जर तुम्ही ह्या दोन कॅटेगरीज जे मी आता तुम्हाला सांगणार आहेत त्याच्यामध्ये ॲटलिस्ट एक कॅटेगरीमध्ये पडतात तर. एक तर तुम्ही लॉयल फ्लिपकार्ट कस्टमर आहात किंवा तुम्ही खूप चांगले पैसे खर्च करतात फ्लिपकार्टवर किंवा त्यांच्या पार्टनर ब्रँड्सवर, जसं की Uber, Swiggy, P V R, Curefit इत्यादी. आणि दर महिने जर तुम्ही चार पाच हजार रुपये खर्च करता तेव्हा या कार्डला ठेवण्याचा सेन्स बनतं, because तुम्ही जेवढ्याची ॲन्युअल फीस देणार तेवढ्याचे तुम्ही रिवॉर्ड्स कमवणार. आता दुसरी कॅटेगरी सांगते, जर तुम्ही समहाव हा कार्ड लाईफ टाईम फ्रीसाठी घेतलात. आता तुम्ही विचार कराल की हे कसं होऊ शकतं, पण असं होऊ शकतं, बस तुम्हाला एक प्रॉपर वे माहिती असला पाहिजे. आता हे वेज ना युजली फोरम्स आणि कम्युनिटीजमध्ये डिस्कस केले जातात आणि जर तुम्ही वंडर करत असाल की अशी कोणती कम्युनिटी आहे, so I hope you remember, किंवा तुम्हाला लक्षात नसेल तर मी सांगते की आमची एक कम्युनिटी आहे, म्हणजे क्रेडिट कार्डची बिगेस्ट कम्युनिटी जी आता आम्ही रन करतोय. आत्ता तर वीस हजारपेक्षा जास्त लोक आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही पण त्या कम्युनिटीला फ्रीमध्ये जॉईन करू शकता, लिंक बायोमध्ये आहे. जर तुम्ही या दोन कॅटेगरीजमध्ये नसाल आणि वर्षाचे तुमचे वीस ते तीस हजार रुपये फ्लिपकार्टवर खर्च नसतील होत तर मी म्हणेन की तुम्ही या कार्डला अवॉइड करू शकता. आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की तुम्ही या क्रेडिट कार्डला लाईफ टाईम फ्री कसं घेऊ शकता, तर आमची bekifaayati कम्युनिटी आहे, त्याला तुम्ही नक्की जॉईन करा, त्याच्यावर तुम्हाला ह्याचे उत्तरं मिळतील. सो मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की जॉईन करा. Thank you for watching this video.